नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज दिनांक 5 जुलै 2025 रोजी आपण ह्या आपल्या कोकण भाडोली जांभळाच्या प्लॉटवर आलेलो आहे. अर्थातच आपलं लोडिंग चालू आहे. आता हे लोडिंग कुठं होतं आहे, किती रोपं आहेत किंवा त्यांचा इतर काय माल आहे, हे सर्व आपण ह्या व्हिडिओतून पाहणार आहोत. तशीच जांभळीबद्दलची काय थोडीफार माहिती जी आहे ती सुद्धा आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. तर मित्रांनो हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर आणि तरच व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली असे आपले व्हिडिओ येत राहतात, सर्व डिटेल माहिती मिळत जाते. तर मित्रांनो जास्त वेळ न घालवता ह्या व्हिडिओमध्ये आपण आता जे काय नियोजन आहे ते पाहणार आहोत. आणि आता हे पहिली गोष्ट, ही जी रोपं आहेत ती कोकण भाडोलीची जांभळीची रोपं आहेत. आता ही 2 वर्षाच्या आहेत, 3 किलोच्या बॅगमध्ये. आणि हे रोपांचं लोडिंग म्हटलं तर आता ही 200 रोपं आपल्याला लोडिंग करायची आहेत. आणि हे लोडिंग म्हटलं तर श्री नवनाथ कालेकर सर, मुक्काम पोस्ट कोराळे, तालुका राहता. आता हे शिर्डीजवळचं लोकेशन आहे. शिर्डी साईबाबा आपल्याला तर नोनच आहे, सगळ्यांना माहीत आहे जे देवस्थान आहे. तर ह्या शेजारी असलेलं हे राहता आणि त्या तालुक्यातलं जे कोराळे गाव आहे त्यासाठी आपलं हे लोडिंग चालू आहे. आणि बघू शकतो आपण की कशा पद्धतीनं सिलेक्टेड रोपं घ्यायचं काम चालू आहे आणि खराब रोपं आपण बाजूला काढतोय. आणि अशा पद्धतीनं कालेकर सरांची 200 झाडं आपल्याला भरायची आहेत. आता हे सरांनी 15 बाय 15वर नियोजन घेतलेलं आहे आपल्या सांगण्यानुसार. सरांच्या आपण ह्याच्यामध्ये काही सॅम्पलसाठी पांढरी जांभळ टाकणार आहे, चिंचेची एक 100-125 झाडं टाकणार आहोत विविध व्हरायटीची, आणि त्यांची इतर बरीच अशी मिक्स फळझाडंसुद्धा आपण ह्या गाडीतून लोड करून पाठवणार आहोत. ते सुद्धा आपल्याला काही ह्याच्यामध्ये व्हिडिओ पुढं पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो कोकण भाडोली जांभळ म्हटलं तर काळी रेग्युलर जांभळ आहे आणि ह्याचा जो भार असतो तो एप्रिल मेमध्ये आपल्याला जांभळ मिळत असतं. लास्ट जूनपर्यंत म्हटलं तरी भार पुढं मागं होत असतो. आणि ह्यासाठी जो आपल्याला ताण असतो तो पाऊस संपल्यानंतर काही दिवसांनी याला ताण द्यायचा असतो. आता लागवड करत असताना 15 बाय 15वर करायचा आहे, एकरी 200 रोपं लागतात. बांधावर लागवड करणार असाल तर अंतर कमी जास्त करू शकताय किंवा आपल्याला काही कारणास्तव आपलं काही नियोजन असेल तर अंतर हे कमी जास्त किंवा प्लॉटची लांबी रुंदी यावर आपण अंतर जे आहे ते कमी जास्त करायचं आहे मित्रांनो. आणि बघू शकतो आपली ही कमरे लेवलची असलेली 2 वर्षाची ही कोकण भाडोलीची जांभळाची कलमं आहेत. कलमी रोप आहे, लावल्यानंतर 2 वर्षाच्या झाडाला येणाऱ्या पुढच्या 2 ते 3 वर्षामध्येच उत्पादन चालू होतं आहे. आणि शाश्वत असं पीक आणि नवीन मार्केटमध्ये ट्रेंडिंगला असलेलं असं हे पीक आहे आणि कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन मिळवून देणारं हे पीक आहे. आणि आता बघू शकतो की राहता शिर्डी म्हणजे नगर साईडला आपलं हे प्लांटेशन, कारण ऑलरेडी आपलं दिघी कर्जत असेल किंवा संभाजीनगरचं दरकवाडी असेल किंवा बऱ्याचशा भागांमध्ये आपलं ऑलरेडी प्लांटेशन झालेलं आहे आणि सक्सेस आहे. आणि हे सक्सेस स्टोऱ्या बघूनच इतर शेतकरी हे प्लॅनिंग करत असतात. आता कालेकर सरांना पण आपण बरीच विविध प्रकारची झाडं, मसाल्याची झाडं असतील, फळफूल झाडं असतील, ही विविध झाडं जवळजवळ 1.5-2 टन माल लोड करणार आहोत. आणि तसंच ह्या गाडीतून आपला किरकोळ आपले विकास पाटील नांदगावचे असतील, कराड तालुक्यातलं लोकेशन आहे, ओंड उंडाळे शेडगेवाडीच्या पुढचं. त्यानंतर आपले फौजी भाई असतील, शेलार साहेब म्हणून आहेत, तर संतोष शेलार म्हणून आहेत, तर ते आपल्या नागठाणे म्हणजे साताराजवळचं 10-12 किलोमीटरवरचं लोकेशन आहे साताराच्या अलीकडं, तर त्यांच्यासाठी असतील ही किरकोळ रोपं आपण, कारण हे दोन शेतकरी जे आहेत ते जुने शेतकरी आहेत, त्यांना आपण ह्या सीझनमध्ये झाडं दिलेली आहेत, कमी पडलेले काही कमी जास्त रोपं त्यांना अजून लागत आहेत, तर ती पण आपण ह्या गाडीतून लोडिंग करणार आहोत. आणि मित्रांनो, कालेकर साहेबांचं जे आहे ते आता पांढरी जांभळ, काळी जांभळ असेल, चिंच असेल किंवा इतर फळझाडं म्हणजे संत्री, मोसंबी किंवा आंबा, पेरू अशी विविध जी झाडं आहेत तीसुद्धा आपण ह्या गाडीमधून पाठवणार आहोत. आणि मित्रांनो, बघू शकतो की आपली कशा पद्धतीनं आता भोपळे आणि भोपळे ट्रान्सपोर्टचे मालक, चालक मालक रवी भोपळे हे आता हे या गाडीचं नेतृत्व करणार आहेत, गाडी घेऊन जाणार आहेत. उद्या सकाळी 9 ते 10च्या टायमिंग टेंटेटिव्ह आपण दिलेला आहे त्यांना, कारण ह्या छोट्या डिलिव्हरी आहेत त्या रोड टचच आहेत, ऑन the spot रोडवरच द्यायच्या आहेत आणि तिथून पुढं गाडी निघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आता जास्त वेळ न घेता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर जर काय तुम्हाला शंका असेल किंवा जांभळीबद्दल काय माहिती हवी असेल तर कमेंट करू शकताय. खाली नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकताय. आणि नर्सरी व्हिजिटसाठी आपल्याला यायचं असेल तर अपॉइंटमेंट घेऊन या, म्हणजे भेट होते, सविस्तर माहिती मिळते. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिला जातो आहे, कारण आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातली सर्वात मोठी तसंच महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे, शासन मान्यता आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे. तर अशा पद्धतीची आपली ही जी नर्सरी 35 एकरामध्ये 40 वर्ष जुनी आहे. भैया, वो पौधा मत ले, खराब है वो बाजू डाल दे. हाँ हाँ, वो खराब, हाँ, छोटा भी है तो बाहर बाहर निकाल दो और अच्छा अच्छा पौधा ले लो, ठीक है. और वो जो बाटा बाटा है ना, उसका रूट स्टॉक वो भी निकाल दो. तर मित्रांनो, आपली जी नर्सरी आहे ती महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी 35 एकरामध्ये शासन मान्यता नर्सरी आहे. आता हे तुम्हाला आपण दर व्हिडिओमध्ये पाहायला मिळते आणि असेच व्हिडिओ आपले येत राहत असतात, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कारण आता गाडी भरणं पण महत्त्वाचं आहे. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.